नाही एवढी उमरट भाषा चांगली नाही इकडे घरात पाणी गेलं शेतात पाणी गेलं मायचा हात फिरवला पाहिजे त्याला सांभाळलं पाहिजे त्या शेतकऱ्याला त्याची मानसिकता अधिक बेकार करून तुम्ही या बोलल्यानं करता ते चांगलं नाही असं वक्तव्य जर गिरीश महाजन करत असेल तर ते फार चुकीचं आहे तुम्ही संकट मोचन जसे भाजपच्या सरकारचे झाले तसे शेतकऱ्याचं का होता येत नाही संकट मोचन फक्त भाजपासाठीच होते का गिरीश भाऊ आणि तुमच्यासारखे तुम्हीच तर सहा हजार रुपये भाव मागितले होते सोयाबीनला तुम्ही आंदोलन केले होते विसरले वाटते सगळं आणि मग आता तुम्हाला किमान चांगलं बोलता येत नसल तर जाऊ नको ना पुन्हा आग्रह केला तुम्हाला ही मस्ती ना तुम्ही अशा पद्धतीनं वक्तव्य केलं काल संभाजीनगर मधला एका शेतकऱ्यानं त्या तहसीलदार ते चांगला बोलला आणि त्याच्यासोबत उमरट बोलला त्यानं आत्महत्या केली विहिरीची उडी टाकून आणि असं मं जर मंत्री बोलत असेल तर आम्ही त्यांना सोडणार नाही शेतकऱ्यासोबत चांगल्या भाषेनेच बोलावं लागेल एक तर देता देत काहीच नाही आणि उलटून जर अशी भाषा बोलत असून त्याचा निषेध करतो